ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडच्या बिरदेव पाणीपुरवठा संस्थेच्या वार्षिक सभेवर आक्षेप. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील श्री बिरदेव सहकारी पाणीपुरवठा मंडळाची 59वी वार्षिक सर्वसाधारण सभा 30 सप्टेंबर रोजी होणार आहे. मात्र या सभेवर सामाजिक कार्यकर्ते व ज्येष्ठ सभासद रघुनाथ पाटील गुरुजी यांनी आक्षेप घेतला आहे. गुरुजींचं म्हणणं आहे की गेल्या 2 वर्षापासून मंडळाची सर्वसाधारण सभा नीट पार पडलेली नाही. तसेच 29 सप्टेंबर रोजी ते मंडळाच्या कार्यालयात गेले असता कार्यालयाला कुलूप असल्याचे निदर्शनास आलं. यावरून संस्थेच्या कामकाजाबद्दल शंका उपस्थित होत असल्याने ते म्हणाले, त्यांनी सांगितलं की ज्या सभासदांना संस्थेच्या कामकाजाबद्दल प्रश्न विचारायचे आहेत त्यांनी ते लेखी स्वरूपात कळवावेत असं सांगण्यात आलं. पण प्रत्यक्षात सभासदांशी संवाद साधण्याची आणि त्यांच्या प्रश्नांना उत्तरे देण्याची प्रक्रिया संस्थेकडून पार पाडली गेली नाही. रघुनाथ पाटील गुरुजींनी यावेळी स्वर्गीय सारे पाटील यांच्या कार्याचा उल्लेख केला. ही संस्था त्यांनी एका पायावर उभी केली. या मंडळींमुळे शेतकरी व सभासदांचे मोठे कल्याण झाले आहे. त्यामुळे संस्था चांगल्या प्रकारे टिकून राहावी यासाठी आम्ही झगडत आहोत, असंही ते म्हणाले. दरम्यान 30 सप्टेंबरला होणाऱ्या सभेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नावासकट सांगा.
बिरदेव संस्थेचे जनरल सभा 2 वर्षे झाले झालेली नाही. मागच्या वर्षी फक्त पाणी पुरवठा, पाणीपट्टी देण्याबद्दल एवढं विषय झाला होता. त्याच्यानंतर 2 वर्षानं आज आम्हाला नोटीस मिळाली जनरल सभेची आणि त्यात दिलेलं की 30 तारखेला जनरल सभा आहे आणि प्रश्न विचारा तेव्हा 30 ताळेबंद अहवाल ऑडिट रिपोर्ट ऑफिसच्या बोर्डवर लावलं आहे असं आम्हाला सांगितलं. म्हणून आम्ही इथं यायला आलो तर तिथं ऑफिसला कुलूप आहे आणि कोणीही नाही. ही गोरगरिबाची संस्था आहे आणि पोटापाण्याचा प्रश्न आहे. तेव्हा सभासदांच्या गैरवापर, सभासदाचा अज्ञानाचा गैरवापर घेऊ नका. ही संस्था सारे पाटलांनी आम्हाला फक्त नुसत्या सहीवर दिलेली आहे आणि ते कायम टिकायला पाहिजे. आणि ह्या संस्थेमुळं अर्जुनवाडचा अतिशय विकास झालेला आहे. आमची घरं स्लॅबची झालेली आहे, पोराबाळांना शिक्षण दिलं आहे, नोकरी लागली आहे, आमचं जन्माचं कल्याण केलेलं आहे. आणि ही संस्था ही सारे पाटलाचं एक स्मारक आहे आणि टिकायला पाहिजे अशी आमची प्रामाणिकपणानं विनंती.